हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळच्या बारा वाजलेले आहेत, तुम्हाला घड्याळामध्ये दाखवते. आता काम तर काही झालेलं नाही, गावावरून आल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे खूप सारं घरामध्ये काम असतं. साफसफाई तर केलेली नाही, वरच्यावर फक्त झाडू मारलेलं आहे. मला स्टाईल वगैरे भिंतीची धुयाची होती, पण आज काही धुणार नाही कारण पाणी कमी आहे. पाणी साठल्याच्या नंतर मग दोन दिवसांना म्हटलं धुयाची, आणि मुलांना पण सुट्टी नाही. मुलांना सुट्टी असली की कसं थोडीशी मदत होती, त्यामुळे म्हटलं बघू रविवारी नंतर मंगळवारी. तर दोन दिवसानंतर मग साफसफाई करणार आहे, वरच्यावर करून घेतलेले आहे. तर स्वयंपाक वगैरे आवरला आणि आता विघ्नेशला पाठवायचा आहे स्कूलमध्ये. तर विघ्नेशला स्कूलमध्ये घालवायला चाललेले आहे. बारा वाजता त्याची स्कूल असते. झालेली आहे सर्व तयारी, किचनवरचा पसारा तसाच आहे, जेवण बनवलं आहे आणि सगळा पसारा तसाच आहे. कपडे वगैरे धुवायचे आहेत, पण माग आल्यानंतर घड्याळामध्ये बारा वाजलेले आहेत, आता चाललेले आहे. आणि किचनमध्ये पण तुम्हाला दाखवते तसाच पसारा आहे. तर हा बघा सगळा पसारा तसाच आहे. स्वयंपाक केलाय आणि भांडी वगैरे घासायचे आहेत, मागं येते. आता तयारी झालेली आहे. विघ्नेशला फक्त सॉक्स घालायचे आहेत, सॉक्स घालून घेते. तर चल विघ्नेश ये, तुला सॉक्स घालते आणि जाऊया शाळेत. चल आवर, हे सॉक्स घालतोय का मी घालू? घालतोयस तो घाल. ते टिफिनमध्ये घेतोयस काय चिप्स?
संपलं.
तर आताच विघ्नेशला घालून आली स्कूलमध्ये. त्यानंतर आता एक वाजलेले आहेत, कारण एक ताई भेटलेल्या होत्या ओळखीच्या, त्यांच्यासोबत बोलत उभा राहिली. तिथंच मला उशीर झाला, कारण अर्धा पाऊण तास तिथंच गेला. पावणे किती, पावणे बारा वाजता नाही, बारा वाजता मी इथून घरातून गेले. तर आता सव्वा एक वाजायला आलेले आहेत, तुम्हाला दाखवते घड्याळामध्ये. तर ह्या बघा सव्वा एक वाजलेले आहेत. आता काम तर सगळं आहे. गावाला एक दिवस गेलं, चार दिवस गेलं किंवा आठ दिवस गेलं तरी घरातलं काम तुम्हाला माहितीच आहे, खूप सारं पडलं जातं. आणि तसंच माझं पण झालं आहे. झाडू वगैरे मारलं आहे वरच्यावर. मला सगळी लादी वगैरे स्टाईल धुयाची होती भिंतीची, तर म्हटलं आज काही धुणार नाही, थोडंसं पाणी साठून देणार आणि त्यानंतर मग सगळी स्टाईल आहे ती धुणार आहे. तर चला आता कामाला लागू. जाते आतमध्ये किचनमध्ये, अगोदर भांडे घासते. वरता वरचं झाडू तर मारलेलं आहे मी, फक्त खालचंच मारायचं आहे आणि लादी पुसून घ्यायची आहे. तर चला झाडू मारून लादी पुसते, भांडी घासून घेते. तर काय काय काम करते ते तुम्हाला दाखवते. आणि भाजी पण गावावरून आणलेली आहे, ती पण ठेवायची आहे, काय काय आणले ती पण तुम्हाला दाखवते. तर चला लागूया आपल्या कामाला, नाहीतर मग उशीर होऊन जाईल. जास्त काही घाण झालेलं नाही घर, चार पाच दिवसामध्ये काय एवढं काही जास्त खराब होत नाही. पाणी साठल्याच्या नंतर बघू मंगळवारी किंवा रविवारी मुलं म्हणतायत आपण धुवू, म्हणजे मुलं पण धुवू लागणार आहेत. मला एकटीला धुयाचं म्हटल्यानंतर खूप वेळ जातो आणि एका रूमला एक दिवस पूर्ण जातो. तर कोणतरी सोबत असलं ना तर दोन ते तीन तासामध्ये धुवून होतो सगळा एक गळा.
त्यामुळे म्हटलं चला आता वरच्यावर साफ करू, काय साफसफाई आहे, धुळा वगैरे भांड्यांच्या वरती म्हणा, शेगडी वगैरे पुसून घेतलेले सकाळी स्वयंपाक करताना, पण आता पण पुसून घ्यायचे आणि भांडी पडलेली स्वयंपाकाची ती पण घासून घेते.
विघ्नेशला गेली ती स्कूलमध्ये घालवायला, त्यावेळेला एक ताई भेटल्या, तर त्या ताईंच्यासोबत बोलत उभा राहिली. तर मला ना अर्धा पाऊण तास तिथंच गेला, त्यामुळे या घरी यायला पण उशीर झाला. तर म्हटलं चला आता घरी आलो आहे तर कामाला सुरुवात करू. कामाला आज खूपच लेट झालेलं होतं, भांडे वगैरे घासायची होती, शेगडी वगैरे पुसायची होती. सकाळी पुसून घेतलेली होती, पण म्हटलं चला ओल्या कपड्यांना आता चांगली पुसून घेऊ आणि सुक्या कपड्यांना पण एकदा पुसून घेणार आहे. सकाळी स्वयंपाक केलेला होता ना, त्याची भांडी पण पडलेली आहेत, पण जास्त नव्हती, थोडीच होती. स्वयंपाक जो केलेला होता ना तेवढीच भांडी होती. अजून काही जेवलेलं नाही कोण, फक्त विघ्नेश जेवलेला होता. विघ्नेशनं फक्त एकच चपाती खाल्ली, त्याला टिफिन पण द्यायचे विसरली आणि त्याच्या पण आठवणीत नाही टिफिन न्यायचा. भरून तर ठेवलेला होता पण तसंच ना फर्निचरवरती राहिला. तर म्हटलं आता भांडी पण घासून झालेली आहे, तर बाहेर हॉलमध्ये ना पुसून घेतलेलं नव्हतं किंवा झाडू मारलेलं नव्हता, म्हणून म्हटलं चला बेड वगैरे झाडून घ्यायचा, दरवाजा वगैरे पुसून घ्यायचा. आणि आता ना ग्रिल आहे स्टीलचं दादरचं, ते पण पुसून घेते. त्याच्यावरती ना धूळ बसलेली होती. चार पाच दिवस घरात नसल्यानंतर सगळी घरामध्ये धूळ येते, त्यामुळे फर्निचर वगैरे सगळं पुसून घेते. ही इस्त्री केलेली आहेत कपडे सकाळी, मुलांची स्कूलची इस्त्री केली नव्हती ती आता इस्त्री पण व्यवस्थित ठेवते. घरामध्ये आपण एक दिवस जरी नसलं ना तर सगळा धुळा धुळा होऊन जातो. आणि माझी कशी घराची हॉलची खिडकी खुली असते, त्यामुळे धुळा तर खूप येतो. तर आता म्हटलं चला सुक्या कपड्यांनीच सगळं फर्निचर आहे ते पुसून घ्यायचं. तर टी व्हीच्या खाली पण खूप सारा असा ना धुळा आलेला होता, तो म्हटलं स्वच्छ करून घ्यायचा आणि त्यानंतर मग झाडू वगैरे मारायचा आहे. तर आरसा पण ना खराब झालेला होता, तो पण म्हटलं पुसून घ्यावा. तर आता मी झाडू मारून घेतले, पुसून तर सगळं फर्निचर घेतलं. ओल्या कपड्याने घेतलं नाही, फक्त सुक्या कपड्यानेच घेतलं, कारण ओला कपडा सारखा जर फर्निचरला लावला तर फर्निचर आपलं खराब होतं. तर आता झाडू पण कानाकोपऱ्यामधनं सगळा स काढून घेणार आहे, कारण सकाळ सकाळी कानाकोपरा सगळा झाडू मारला तर दिवसभर मग आपल्याला काळजी राहत नाही, त्यामुळे कानाकोपरा सगळा झाडू मारायचा. आता बेडच्या खाली पण ना रेती असते किंवा पायपुसणी ठेवलेली असते, तिथं पण घाण असते आणि कानाकोपरा व्यवस्थित झाडू मारला की आपल्याला पण मस्त वाटतं, समाधान वाटतं की झाडू आपल्या घरामध्ये व्यवस्थित आहे किंवा दिसायला पण छान दिसतं. कानाकोपऱ्यातनं फॅन लावल्यानंतर घाण निघत नाही बाहेर, त्यामुळे कानाकोपरा सकाळीच ना सगळा स्वच्छ करून घ्यावा, झाडू मारून घ्यावा. तर आता मी झाडू पण मारलेला आहे. तर इथं बघा घाण थोडीच निघालेली आहे. काल आले ना दुपारी, त्यावेळेला मी झाडू मारलेला होता, फर्निचर पुसून घेतलेलं होतं. पण दर दिवशी जर आपण फर्निचर पुसून घेतलं, झाडू मारला तर आपल्याला पण बरं वाटतं. फर्निचरवरती कसा धुळा बसतो तो दिसून येतो लगेच.
काल दुपारी
गावासनं आली ना त्यावेळेला ह्या कट्ट्यावरती धुळा बघितला असताना तर तुम्ही म्हणता असतासा किती दिवसाचा धुळा आहे का वर्षाचा धुळा आहे, कारण ही लादी आहे ती पांढरी आहे ओट्यावरती आणि त्याच्यावरती काहीच सोसत नाही पांढऱ्या लादीवरती. त्यामुळे अगोदर मी सुक्या कपड्याने कालना पुसून म्हणजे झाडू मारून घेतला, पुसून वगैरे काही घेतलं नव्हतं किंवा पाणी मारलं नव्हतं. तर म्हटलं आज सकाळी ना स्वच्छ असा धुवून घेत घ्यायचा.
तर व्हील पावडर टाकली आणि स्वच्छ असा ना कट्टा धुवून घेतला, तर मस्त दिसायला लागला. आणि कपड्यानं पण कोरडा करून घेतला, कारण ती लादी आहे ना एकदम गुळगुळीत आहे, पाय सटकला जातो थोडं जरी पाणी असलं तर, म्हणून एकदम कपड्यानं कोरडा करून घ्यावा लागतो. त्यानंतर म्हटलं आता कपडे पण धुयाचे आहेत, तर कपडे तर खूप सारी होती, चार पाच दिवसाची गावासनं आणलेली होती. तर म्हटलं चला आता कपडे धुवून टाकू म्हणजे सुकतील लवकर. तर आता ना व्हील पावडरमध्ये भिजत घालते आणि त्यानंतर धुया घेणार आहे. तर चला म्हटलं आता व्हील पावडर आहे ना, तर व्हील पावडरमध्येच भिजत घालू. एरियल पावडर वापरते मी, पण एरियल पावडर संपलेली होती, व्हील पावडर होती घरामध्ये, तीच आता म्हटलं वापरायची. तर चला आता कपडे स्वच्छ अशी धुवून घेते. अगोदर ना जरा निरम्यामध्ये किंवा डिटर्जंटमध्ये भिजत घातली की चांगली कपडे निघतात आणि गावासनं आणलेली आहेत, त्यामुळे म्हटलं चला ब्रश करून थोडीशी धुवावी. तर मिशनीला लावणार होती जास्त आहेत म्हणून, पण म्हटलं नको आता मातीची वगैरे कपडे असतात त्यामुळे निघत नाहीत. तर म्हटलं चला आता हातानंच धुवून टाकू, हातानं कसे कपडे चांगले निघतात. तर झालेले आहेत आता कपडे पण धुवून. टप आहे ते मला ना काकतनं गेला नसता, त्यामुळे म्हटलं चला आता डोक्यावरच घ्यायचे. तर डोक्यावरती घेतल्यानंतर थोडंसं बरं वाटायला लागलं. काकत घेतली होती सगळी कपडे, पण ती सगळी खाली पडायची, टपामध्ये मावत नव्हती एवढी कपडे होती चार पाच दिवसाची. अजून वरती नेलेली आहेत तीसुद्धा पिळ्या अगोदर लावलेली होती, कारण खूप सारे कपडे होती. चार पाच दिवसाची काही थोडी कपडे असतात का आपली.
आता माझे कपडे सगळी धुवून झाली, मिशनीला पिळायला लावलेली आहेत. पिळायची झाली की मग सुकायला टाकणार आहे. गावाला गेली त्यावेळेला काही कपडे धुतलेच नव्हते, दोन तीन दिवस तसेच कपडे होते. तर ती सगळीच कपडे आणलेली होती ना इकडं, तर म्हटलं चला आता धुवून टाकू. तर खूप सारे कपडे होते, तर चार वाजलेले आहेत, दोन तास माझे गेले कपडे धुयाला. आणि सकाळी पण लेट झालेलं होतं स्वयंपाक करायला पण, कारण गावास आल्यानंतर खूप घरामध्ये काम असतं, तुम्हाला माहितीच आहे. तरी काय जास्त साफसफाई काढलेली नाही, साफसफाई काढायची आहे मला, पण थोड्या दिवसांनी काढणार, दोन चार दिवसानंतर. तर आता कपडे पण मिशनीला लावलेले आहेत, ती झाली असतील, सुकट टाकून येते. ड्रेस काढला आणि गाऊन घातला. म्हटलं ड्रेसनं काय मला कपडे काय धुया येणार नाहीत, म्हणून म्हटलं गाऊन घालावा. मॅक्सी घातले की कम्फर्टेबल वाटतं, त्यामुळे म्हटलं चला आता मॅक्सी घालून मग कपडे धुवू. भांडी झाडू कसं तरी करीन ड्रेसवर, पण ड्रेसवरती कपडे धुया येत नाहीत, म्हणून म्हटलं चला मॅक्सी घालून मग कपडे धुवू. किती पण मग कपडे असले तरी काय वाटत नाही. तर मग आता कपडे पण झालेले आहेत, आता सगळं काम झालेलं आहे, थोडा आराम करणार आहे, कारण गावास आल्यानंतर खूप कंटाळा येतो प्रवास करून. तर रात्री पण खूप लेट झालेलं, त्यामुळे म्हटलं चला आता थोडासा आराम करायचा. कपडे सुकत घालून येते आणि त्यानंतर मग थोडा आराम करते. त्यात बघा चार वाजलेले आहेत, आता चाललेले आहे वरती मी कपडे सुकाय घालायला. आता कपडे वगैरे सुकत घातलेले झालेत, कपडे सुकत घालून आता खाली जाते. तर चला खाली जाऊ, टब घेते, पाणी बघते, पाणी बघितलं नव्हतं किती आहे ते, तर बघू बरं पाणी किती आहे. थोडंसंच राहिलेलं आहे, चला आता तेवढं पुरेल संध्याकाळपर्यंत. जाऊ आपण खाली, दरवाजा लावून घेते.
आता आलेले खाली कपडे वगैरे सुकत घातले, आता सुकतील कपडे आता. तर तुम्हाला घड्याळामध्ये दाखवते, साडेचार वाजले बघा. कपडे धुता धुता सुकत टाकत टाकता टाकता साडेचार वाजले आता. आता थोडा आराम करते म्हणजे बरं वाटेल, कारण खूप कंटाळा आलाय, झोप आलेली आहे डोळ्यावरती. तर जरा आराम करते, नंतर तुम्हाला भेटते. तर चला तर मग आता ना संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. दुपारी थोडा आराम केला, त्यानंतर आता म्हटलं चला आता किचनमध्ये जाऊन स्वयंपाक करू. थोडासा झोपून उठली आणि फ्रेश झाली, तर म्हटलं शिरा करू थोडा. सकाळी ना एकच चपाती खाल्लेली, त्यामुळे भूक लागलेली आहे. म्हटलं मस्त असा शिरा करू. तर विघ्नेशनं सुद्धा डबा लिहिला नव्हता आज, तर विघ्नेश बोलला मला पण मम्मी कर. मग चला दोघांना पण आता शिरा पाहिजे म्हणून शिरा करून घेते. तर मस्त छान असा शिरा करते, तुम्हाला तुमच्यासोबत पण शेअर करते. तवा आपल्या आता गरम झालेला आहे, यामध्ये तूप टाकते. मस्त छान असं तूप टाकून ना आज रवा करून घेते, म्हणजे शिरा करते छान. पाच ते सहा चमचे तूप टाकलेलं आहे आणि रवा घेतलेला आहे एवढा दीड वाटी रवा आहे. तूप गरम झालेलं आहे, ओतून घेऊ रवा आणि चांगला भाजून घेऊ. रवा ना आपला चांगला भाजून घ्यायचा, सारखा हलवत राहायचं म्हणजे रवा ना एकसारखा भाजला जातो. तर इथं बघू शकता मनुके दोन प्रकारचे घेतलेले आहेत, पिवळे मनुके आणि काळे मनुके. तुम्हाला जर आवडत असतील तर मनुके टाका, नाही तर ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतंय. काजू बदामाचे काप आवडत असतील ते सुद्धा टाका. तर माझ्याकडे काजू बदाम नाही त्यामुळे मी मनुकेच टाकणार आहे. आता रवा ना मस्त असा भाजलेला आहे, असा लाल होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा, म्हणजे चवीला चांगला लागतो शिरा. तर आता मनुके टाकू आणि यामध्ये भाजून घेऊ थोडेसे. मनुके नाही भाजून घेतले ना तरी सुद्धा चालतात, पण थोडेसे भाजून घेतले ना तर मऊ होतात, कारण आपण फ्रीजमध्ये वगैरे ठेवलेले असतात ना, त्यामुळे असे कडक झालेले आहे, त्यामुळे भाजून घेऊ थोडेसे. आणि आता दूध सुद्धा गरम व्हायला इकडे ठेवले, तर उकळी याला आलेले आहे दूध. तर हे उकळलेलं दूध आहे ना ह्या रव्यामध्ये ओतायचं, म्हणजे शिरा ना आपला एक नंबर होतो. तर दाखवते तुम्हाला मी किती सुटसुटीत मस्त असा ना शिरा तयार होतो. सत्यनारायण प्रसादाचा शिरा ना असाच बनवतात. तर साखर नाही टाकलेली अजून, साखर कधी टाकायची ते तुम्हाला मी सांगणार आहे. उकळलेलं दूध आहे ना ते टाकू. आता दीड वाटी रवा आहे ना, तर दीड वाटीच आपल्याला दूध टाकायचं आहे. म्हणजे रवा दीड वाटी असला की दूध सुद्धा आपल्याला दीड वाटी टाकायचं आहे, म्हणजे सम प्रमाणात टाकायचं आहे.
तर बघा दूध आता ओतलेलं आहे. दूध आता बघा पूर्ण दूध आटलेलं आहे ना. आता आपण साखर टाकायची. तर एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे, म्हणजे साखरेमध्ये वेलची चार घेऊन बारीक करून घेतलेली आहेत ना, ती साखर टाकते. आणि आता जाड साखर आहे ती दीड वाटी टाकायची आहे. दीड वाटी नाही टाकली तरी चालते, कारण जास्त गोड होतो शिरा, म्हणून सव्वा वाटीच टाका. दीड वाटी रवा असेल तर सव्वा वाटीच टाकायची साखर. तर मी आता सव्वा वाटीच टाकल्या. ही साखर ना गरम होईल तशी ह्या रव्यामध्ये विरघळली जाते आणि रवा खूप छान होतो, असा सुट्टा सुट्टा होतो, मस्त सुट्टा सुट्टा झालेला आहे शिरा. सत्यनारायण पूजेला असाच प्रसाद करतात. आता शिरा आपला तयार झालेला आहे, तुम्हाला जवळून पण दाखवते. गॅस आता बंद करते कारण तयार झालेला आहे शिरा आपला छान मस्त मस्त असा. तर बघा किती मऊ झालेला आहे, मऊ लुसलुशीत. इथं बघू शकता तुम्ही किती छान असा शिरा आपला तयार झालाय. आता मुलांना देते. तर चला, विघ्नेशला भूक लागलेली आहे, डबा पण सकाळी त्याला नेला नाही, त्याच्या आठवणीतच राहिलं नाही की डबा न्यायचा, आणि माझ्या पण आठवणीत नाही की डबा द्यायचा त्याला. गेलो आम्ही दोघं पण गडबडीनं. ओमकारला जास्त आवडत नाही तरी पण विचारते पाहिजे का म्हणून, तर पाहिजे बोललाय म्हण थोडासा, पण आणि पाहिजे असला तर आणि देते, पण अगोदर थोडा देते. दूध देऊ रे त्यात? नको, तसाच देऊ. चला विघ्नेशला दूध नको आहे, तसाच पाहिजे, देते बाहेर नेऊन. धर, कसं झालंय मला सांग बाळा. थंड होऊन दे आणि नंतर खा. तर चला विघ्न ओंकारला दूध पाहिजे, दूध देते त्याला रव्यामध्ये, शिऱ्यामध्ये. विघ्नेश कसा झालाय रे? चांगलं झालंय का?
मस्त छान.
अरे भाजतंय रे बाबा, भाजलं प्लेटमध्ये, म्हणून प्लेटमध्ये. तर चला आता मी पण बघते टेस्ट कसा झालेला आहे शिरा तो. मी पण थोडंसं दूध घेते त्यामध्ये, म्हणजे चांगला लागेल. खूप दिवसांनी असा केलेला आहे शिरा, मला आवडतो असा शिरा. तर चला, मुलांना आवडत आवडत नाही म्हणून करत नाही, कारण कसं एकाला आवडतं एकाला नाही आवडत, मग ते करायचं एकालाच खायचं ते बरोबर वाटत नाही. म्हणून म्हणलं चला आज मुलांना पण पाहिजे तर करू आपण.
चला बाहेर नाही, ते आधी एक मोबाईल ठेवते ना मग. तर इथं बघा भाजी सगळी साफ करून ठेवलेली आहे आणि धुवून पण ठेवलेली आहे. लिंबू वगैरे धुवून ठेवलं. हे लिंबू आहेत ना ते घरचंच लिंबू आहे, लिंबूच्या म्हणजे घरच्या लिंबूचं लिंबू आहे. आणि ही भाजी आहे ती घरचीच आहे. आणि ही भाजी आहे ना ती रस्त्याच्या बाजूला शेतकरी भाज्या घेऊन बसतात ना त्यांच्या बसली भाजी आहे. तर गावची भाजी चवीला असते म्हणून म्हटलं चला रस्त्याला भेटली भाजी तर थोडीफार घेऊन यायची. जास्त काय मला भेटली नाही, थोडीफार भेटली ना तेवढीच घेऊन आलेली आहे. तुम्हाला दाखवते काय काय आहे. कोथिंबीर, शिमला दोनच होत्या. तर वांगं पण मी सकाळी केलेलं होतं पातळ थोडंसं. आणि त्यानंतर ही बघा तळीव मिरची आहे, म्हणजे भरून बेसन पिठामध्ये बुडवून तळतात ना ती मिरची आहे. आणि ही तिखट मिरची आहे, अद्रक आहे, फ्लावर आहे, टोमॅटो आणि दोडका. दोडका मोडलेला आहे कारण दोडका व्यवस्थित असा होता पण मोडला सामान त्याच्यावरती पडल्यानंतर. तर गावच्या भाजीची चव वेगळीच लागते म्हणून ना घेऊन आली थोडीफार, म्हटलं भेटली तरी घेऊन यायचं. तर थोडीशीच आता भेटलेली होती तेवढीच घेऊन आली. म्हटलं चला गावची भाजी चांगली असते म्हणून घेऊन आली. आणि गावाला गेली ना त्या दिवशी मला जास्त पण व्हिडिओ तयार करता आला नाही, शूट करता आला नाही. गावाला गेल्यानंतर खूप सारं आपल्या मागं काम असतं, त्यामुळे जेवढ्या जेवढ्या म्हणजे छोट्या छोट्या क्लिप होत्या ना तोच तुम्हाला व्हिडिओ चार दिवसाचा एकदम पाठवलेला आहे. तर स्वयंपाक करायचा आहे, तर चला तर आता स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक करून घेते. तर व्हिडिओचा एंडसुद्धा मी इथंच करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.